U-DISE मध्ये विद्यार्थ्याचा पेन नंबर शोधण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला U-DISE+ मधील स्टुडंट मॉड्यूलमध्ये लॉग इन करायचे आहे व विद्यार्थी आपल्या शाळेतील असेल तर मेनू बारमधील लिस्ट ऑफ स्टुडंट यावर क्लिक करा. त्यानंतर ॲक्टिव्ह स्टुडंटवर क्लिक करा. त्यानंतर बघा, इथे सर्व विद्यार्थ्यांचे पेन नंबर दिसतील. कॉलम क्रमांक 3मध्ये पहिला कॉलम आहे सिरियल नंबर, दुसरा आहे बेसिक डिटेल्स आणि तिसरा आहे student pen number. ओके मित्रांनो, जर विद्यार्थी आपल्या शाळेतील नसेल, इतर कोणत्याही शाळेतील असेल किंवा कोणत्याही राज्यातील असेल तर त्या विद्यार्थ्याचा पेन नंबर शोधण्यासाठी खाली यायचे, मेनू बारमध्ये स्टुडंट मुवमेंट अँड प्रोग्रेशन यावर क्लिक करा. त्यानंतर इम्पोर्ट मॉड्यूल यावर क्लिक करा. त्यानंतर बघा, इथे तीन इम्पोर्ट करण्याचे तीन मेनू उपलब्ध होतात, विदिन स्टेट, आउटसाईड स्टेट आणि ड्रॉपबॉक्स इनॅक्टिव्ह स्टुडंट लिस्ट. म्हणजे आपल्या राज्यातील विद्यार्थी असेल तर पहिला ऑप्शन निवडा विदिन स्टेट, जर बाहेरच्या राज्यातील विद्यार्थी असेल तर दुसरा ऑप्शन निवडा, आउटसाईड स्टेट. जर विद्यार्थी ड्रॉपबॉक्समध्ये किंवा इनॅक्टिव्ह स्टुडंटच्या लिस्टमध्ये असेल तर तिसरा ऑप्शन निवडा. ओके, विद्यार्थी जर आपल्याच राज्यामध्ये असेल तर त्या मेनूमधील गो या बटनावर क्लिक करा. त्याच्यानंतर बघा, इथे search by PEN, get PEN and DOB यावर क्लिक करा. बघा, आता इथे वरती विद्यार्थ्याचा आधार नंबर टाका आणि खाली इयर ऑफ बर्थ, फक्त विद्यार्थ्याचे जन्मवर्ष टाका आणि सर्च बटनावर क्लिक करा. लगेच खाली स्टुडंट पेनच्या खाली विद्यार्थ्याचा पेन नंबर येईल आणि DOBच्या खाली विद्यार्थ्याची जन्मतारीख येईल. ओके मित्रांनो, अशाच नवीन नवीन माहितीसाठी TECHGURU SHANKAR या यूट्यूब चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.